चालेल ना?
आता मला काय माहिती तुम्ही कशाला देता भुरकट पाहिजे, भुरकट.
काला व्हायचं आहे आणि हो,
चालेल. चालेल.
पण आरावत आहे.
आता मी
जय शिवराय मित्रांनो, मी Kokani shailu तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज मी गावी आले राखण द्यायला, म्हणजे मिरगामध्ये राखण देतो. त्याच तुम्हाला दाखवतो आम्ही राखण कसे देतो. जातो आम्ही मंदिरमध्ये.
ते मारड्या असले ना तरच आपण ही फुलवाडी भरायची, नाही तर कधी भरायची नाही.
जरासा आपला नावापुरता
हो.
सपलं करा.
पण आता त्या मारड्याला मारड्या कोण बोलेल?
सुद्धा झालं. अरे त्याच्यावरती हे नाही रे.
हा, भांडी घासायचा फोटो काढतो.
अन्नाचा काम करायचा काय हो? हा.
ही राखण देऊन झाली आमची. आता आम्ही तयारी करतो घरी जायची. भांडी भांडी घासून आता तयार होतात घरी जायला. दरवर्षी आम्ही अशी देतो राखण, मिरगातली राखण त्याला बोलतात.